महाराष्ट्रातील पहिला अॅक्वाफेस्ट जल पर्यटनमहोत्सव जळगावमध्ये सुरू. मेहरूण तलावात होणार कायमस्वरूपी जलपर्यटन. पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली पंधरा कोटीची घोषणा. मेहरूण तलावाच्या सुशोभीकरणासाठी वीस कोटी घोषित. पर्यटन मंत्र्यांनी केली स्पीड बोट चालवून घेतला थरारक अनुभव. जळगाव दि. दोन जिमाका. पर्यटन हा आता उद्योगाचे रूप घेत आहे. राज्यात महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडून अनेक मोठे प्रकल्प राज्यात सुरू आहेत. राज्यात किल्ले, जलस्रोत, लेण्या, वन मुबलक प्रमाणात आहेत. यासाठीच देशातील सर्व राज्याचा अभ्यास करून राज्यात नवे पर्यटन धोरण आणले आहे. याचाच भाग म्हणून जळगाव शहरातील मेहरूण तलावात जलक्रीडा पर्यटनाच्या विकासासाठी पंधरा कोटी रुपये देणार असून त्यासाठी लागणाऱ्या तांत्रिक बाबीला लगेच सुरुवात करावी अशी घोषणा राज्याचे ग्रामविकास तथा पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी केली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पाय.
आदरणीय गिरीश भाऊ वॉटर स्कूटरचा ताबा त्यांनी घेतलाय, त्याचं सारथ्य ते करतायत आणि मेहरूण तलावामध्ये पहिल्यांदाच आयोजित केलेल्या या महोत्सवामध्ये एक जिवंतपणा आणण्याचं काम आदरणीय गिरीश भाऊंनी केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी या स्कूटरचं सारथ्य आपल्या हातात घेतलं. मोठ्या पर्वतीय भागांमध्ये झालेल्या दुर्घटनांमध्ये केलेलं त्यांनी काम असेल, या सगळ्यांमध्ये आदरणीय गिरीश भाऊ अत्यंत हिरिरीने भाग घेत असताना या ठिकाणी यायचंय आणि व्यासपीठावर बसायचं.
हे अत्यंत रोमांचक पद्धतीने स्वतः या राईड करीत आहेत आणि माननीय भाऊ यांचं लौकिक आहे तर माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन कुठल्याही कार्यक्रमाला उद्घाटनाला गेले तर जे करतात ते रीतसर करतात, स्वतः करतात. महाराष्ट्राचं एक धाडसी जाबाज असं व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन. तुफान.